ए राम्या, अरे चल ना लवकर, चल ना, यायचं नाही का?
अरे कुठं?
अरे सखारामाच्या पोराचं आणि ते विठोबाच्या पोरीचं लगीन नाही होय.
आणि कुठं?
कार्यालयात.
अरे काय बोलतो, त्या सखारामची खायची पंचायत आणि त्याचं लग्न कार्यालयात.
आयला तू येडायला का?
काय रे?
अरे बघ, बाळासाहेब आजबे काकांच्या प्रयत्नातून गावागावात सभा मंडप झालीत की नाही?
काय? हा झालेत ना.
मग तिथं मोठमोठे सप्ते होत्यात, लहान मोठे कार्यक्रम होत्यात, आता लग्न व्हायला लागलीत.
हा असं म्हणतो का?
हा
आता ही गरीबाचं लग्न आहे, आपल्याला गेलंच पाहिजे.
हा मग चल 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 बस.
चल चल चल.
सार्वजनिक सभामंडपाची ही अभिनव संकल्पना मतदारसंघातील जवळजवळ सत्तर टक्के गावात माननीय आमदार बाळासाहेब काका आजबे यांच्या प्रयत्नातून राबवली जात असून गावागावातल्या या सभामंडपामुळे गावातील छोटे मोठे कार्यक्रम, गावातील गरीब आणि गरजू व्यक्तींच्या लग्नाचे कार्यक्रम, छोटे मोठे सप्ताह या सभामंडपात करता येतील. हे वचन बांधिलकीचे, हे वचन एकनिष्ठतेचे, हे वचन जनसेवेचे.